नमस्कार काका नमस्कार हा काकांचा जरा तब्येत बरी नाही सर्दी झाली आवाज येत तर आपल्याला काकांचा जो आपण व्हिडिओ बनवणार तर यांना काय त्रास होता त्यांच्या वतीनं आता तुम्ही सांगा की बाईना काय त्रास होता आग वाजय पायात आग होत होती तर काकांचा पाय हे वरती करा काका थोडं अशा प्रकारच्या पायाला जखमा झाल्या होत्या आणि पाय होता हा डॉक्टरांनी काय सांगितलं होतं पायाला काय झालं म्हणत मग काय सल्ला काय म्हणत कापून टाका बर पाय अच्छा आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आपले कैलाश उबरडे सर आहेत यांच्याकडे तुम्ही बुलढाण्यात आले आणि बुलढाण्यात तर आम्ही यांचं पाय पाहिला होता तेव्हा तर या पायाकडे आपण पाहू शकत नव्हतो अक्षरशः हा पण येत होता आणि खूप मोठी जखम होती डॉक्टर डॉक्टरांनी सांगितलं होतं कापून टाका पाय तर अशा प्रकारचा सल्ला तुम्हाला मिळाला मग डॉक्टरांकडे तुमची खर्च किती झाले किंवा कुठं कुठे गेले तुम्ही कोणत्या कोणत्या डॉक्टरांकडे आम्ही घटल पाहिले बरं संभाजीनगर हा नंतर मग हेडगेवरला ओके मग तिथे अच्छा हेडग्यावरला सांगितलं होतं पाय तोडावं लागेल अच्छा बरं मग आता तुम्ही आपलं जे धन्वंतरीचे प्रोडक्ट आहेत तर हे काय काय वापरलं तुम्ही सांगता येईल का तुम्हाला हेच वापरलं तुमच्याकडं बरं हे गोळीचा वापर कसा केला कॅप्सूलचा के दोन टाकून त्याला अच्छा पायाच्या जखमीला पावडर लावली आणि खायला पण दिल्या पावडर टाकायला पावडर काढून आपण जखमीला लावली आणि हां तुपामध्ये आणि खायला पण दिल्या बरं अजून मला वाटतं दुसरं प्रोट डिटॉक्सी वगैरे होतं दिलेलं मला सांगता हां हां हा चालेल मग आता तुम्हाला जो हा रिझल्ट आला पायाचा इतका छान रिझल्ट आला काकांचा तर याबद्दल तुम्ही समाधानी आहात क्षमा तुमचं एकदा ह्या गावाचं नाव काय म्हटलं मनापूर तालुका भोकरदन तालुका बरं जालना जिल्हा आणि तुमचं आडनाव आड नावसकी बरं तुम्ही या धन्वंतरीच्या प्रॉडक्टबद्दल समाधान या चालेल धन्यवाद काका का।